ओ मी काय म्हणत आहे, आज नाश्त्याला काय बनवायचं?
thikhat शेवया कर ना, खूप छान लाग.
अरे त्या तर खूपच लवकर होतात. आज काहीतरी नाश्त्याला बनवायचं होतं. नाश्ता म्हटलं की मिस्टरला विचारलं किंवा मुलाला विचारलं तर कसं आईच्या जातीला खूप आनंद होतो आणि विचारून सहसा करतात किंवा आपण असंही करतो, पण एखाद्या वेळेस विचारायला काही हरकत नाही. चला त्यांच्याच आवडीची आज आपण डिश बनवायची. इथे मी शेवया घेतलेल्या आहे आणि ह्या शेवया नाही का बाजारच्या विकतच्याच आहे आणि गव्हाच्या आहे. मी काही घरी काही करत नाही आणि मला लागेल तेवढ्या मी त्यामधल्या शेवया घेतलेल्या आहे. आता कसं आहे, ह्या शेवया अशा लांब असतात. लांब असल्यामुळे कसं एका प्लेटमध्ये घ्यायच्या आणि त्याला नाही का थोड्या अशा कुचकरून घ्यायच्या, म्हणजे थोड्या छोट्या करायच्या, म्हणजे कसं कढईमध्ये आपल्याला भाजायला थोड्या म्हणजे त्रास होत नाही किंवा नाही तर मग काय होते कढई खूप मोठी लागते. पण अशा प्रकारची मी थोड्याशा आता इथे शेवया घेतलेल्या आहे. आता लगेच आता व्हिडिओ चालू करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे. आता इथे कांद्याचा वापर केलेला आहे. कांदा आपल्याला बारीकच चिरायचा आहे आणि मी 2 कांदे इथे चिरून घेणार आहे. छोटे छोटे तुकडे करून आपल्याला चिरायचे आहे. आता ह्या शेवया कशा लवकरच होतात. आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहे आणि मुलंसुद्धा घरी आहे. मग रोज रोज काय करायचं, कोणता नाश्ता करायचा आहे, तर आपल्याकडे शेवया असतात आणि ह्या कशा पावसाळा पडायच्या आधी तर शेवया खाल्ल्यानं तर अतिशय चांगल्यासुद्धा लागतात. नंतर एकदाच्या डब्यामध्ये गेल्या की मग ते आपल्या खाण्यामध्ये काही येत नाही. आणि फोडणीच्या शेवया फार आवडतात आमच्याकडे. गोड शेवया तेवढ्या आवडत नाही, परंतु फोडणीच्या शेवया मी नेहमी करत असते. आता त्याच्यासाठी मला टमाटर घेतलेला आहे, थोडेसे मूठभर शेंगदाणे घ्यायचे आणि मिरची घ्यायची हिरवी. आता सुरुवातीला काय करायचं, कढईमध्ये कोरड्याच आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे, तेल न टाकता भाजवायच्या आहे. आणि तरी पण मी त्यामध्ये थोड्याशा बारीक करत आहे, कारण त्या थोड्याशा मोठ्याच आहे अशा लांब. तर हाताने थोडंसं छोट्या केलेल्या आहे आणि नंतर आपल्याला नाही का त्या भाजून घ्यायच्या आहे. अगदी फक्त 2 मिनटं भाजायच्या, जास्त भाजायच्या नाही, मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला भाजायचे आहे. आणि पूर्ण भाजून झाल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता परत त्याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं जिरं टाकायचं. जिरं झालं की लगेच आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. हिरव्या मिरच्या थोड्या आपल्याला परतून घ्यायच्या आहे आणि हिरव्या मिरच्या परतून झाल्यानंतरच जस्ट आपल्याला त्याच्यामध्ये कांदे टाकायचे आहे. आता कांदा नाही का परतून घ्यायचा, थोडासा परतून घेतल्यानंतरच त्यामध्ये टमाटर टाकायचं आहे. टमाटर इथे मी 1 टमाटरचा वापर केलेला आहे, जास्त टमाटरचा वापर केला नाही. आणि नंतर शेंगदाणे टाकायचे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाणे टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. मग नंतर तिखट टाकायचं, हळद टाकायचं. तिखटचा वापर केलेला आहे, 1 चम्मच तिखट टाकलेला आहे. तुम्हाला कमी जास्त तुम्ही त्यामध्ये तिखट टाकू शकता. आणि इथे जिऱ्याची पूड टाकलेली आहे.
आणि सगळे मसाले आपल्याला चांगले होऊ द्यायचे आहे आणि सगळ्यात शेवट मग नंतर मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्या शेवया बघूनच तुम्ही मिठाचं प्रमाण त्यामध्ये टाकू शकता. नंतर शेवटी आपल्याला शेवया टाकायच्या. आता त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे. सगळीकडून आपल्याला मसाला चांगला लागायला हवा म्हणून चांगल्या मिक्स करून घ्यायचा आणि नंतरच पाण्याचा वापर करायचा. पाण्याचा वापर आपल्याला आताच करायचा नाही आहे. आता इथे मी थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. थोडंसं पाण्याचा झपका मारायचा किंवा अंदाज पाहून आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि नंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून आपल्याला सांगू का चांगली वाफ येऊ द्यायची आणि मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला होऊ द्यायची आहे. बघा पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि आपल्या शेवयासुद्धा अतिशय सुंदर झालेल्या आहे. आता सर्व करायच्या. आता ह्या गरम गरम शेवया अतिशय सुंदर लागतात आणि आता मी मिस्टरला नेऊन देत आहे. कशा वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.